आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देणार, अरे कोण म्हणतो देणार नाही. इंगळे साहेब आगे बढ़ो. इंगळे जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, कंत्राटी भरती, सरळ सेवा भरती, सरळ सेवा भरती, सरळ सेवा भरती येणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, भारतीय संविधानाचा. कोण म्हणताय? कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे आरक्षण आमच्या आरक्षण आमच्या हक्काचं. कंत्राटी भरती, अरे कंत्राटी भरती, पदोन्नती,
आरक्षण मिळालं. आणि त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्हाला हे नाईलाजाने रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे. आम्ही या आंदोलनाद्वारे या महायुतीच्या सरकारला आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांना या ठिकाणी नम्रपणे कळवू इच्छितो की जर या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मुंबई येथील आझाद मैदानावर करणार आहोत. आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका, आणि जर मागासवर्गीयांच्या हक्काचं संविधानिक आरक्षण जर तुम्ही पदोन्नतीत नाकारत असाल तर संपूर्ण मागासवर्गीय कर्मचारी आणि त्यांचं सगळं कुटुंब यांचं मतदान हे महायुतीच्या सरकारच्या विरोधात नाईलाजाने आम्हाला करावे लागेल, याची दखल माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा प्रकारे मी तुम्हाला या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. त्यानंतर दोन हजार पाच नंतर आमचे लागलेले जे कर्मचारी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये समान काम समान दाम या प्रकारची रचना केलेली आहे. समानतेवर आधारित आपलं संविधान असताना आमचे दोन हजार पाच नंतर लागलेले जे बांधव आहेत, कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, यांना हक्काची जी जुनी पेन्शन योजना आहे ही जुनी पेन्शन योजना नाकारण्याचं काम हे सरकार करत आहेत. आम्ही अनेक मोर्चे काढले, आंदोलनं केली, घंटानाद आंदोलन केलं, अर्धनग्न आंदोलन केलं, मुंडन आंदोलन केलं, तरी सुद्धा या झोपलेल्या सरकारला जाग येत नाही. आणि जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत कास्ट्राईब कर्मचारी महासंघ, कास्ट्राईब शिक्षक संघटना या आंदोलनामध्ये सक्रिय राहील याची नोंद शासनाने घ्यावी म्हणून आम्ही हे धरणं आंदोलन करत आहोत. शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण संपवण्याच्या दृष्टिकोनातून संविधानाला हरताळ पासून कंत्राटी भरतीचे जी आर काढलेले आहेत आणि कंत्राटी भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण दिलं जात नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये मागासवर्गीयांची गळचेपी या ठिकाणी होत आहे. शिक्षकांच्या बाबतीमध्ये दहा वीस तीसची आश्वासित प्रगती योजना दिली जात नाही. मागासवर्गीय शिक्षकाला गावखेड्यामध्ये घरं मिळत नसताना देखील गावामध्ये राहण्याचा आणि त्या त्यावरच आधारित घरभाडे देते भत्ता देण्याचा जो काही त्यांनी घाट घातलेला आहे या निर्णयाला देखील आमचा विरोध आहे. अशा प्रकारच्या मागण्यांचं निवेदन.